अवलिया गुरु वसंता अनंतात विलीन, पिंजर येथील घटना. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथे गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून वास्तव्यास असलेले अवलिया गुरु वसंता हे अनंतात विलीन झाले आहे. त्यांचा मृत्यू पायाला जखम झाली असल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची चर्चा आहे. गावातील सर्व लोकांनी त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम आटपून घेतला आहे. अवलिया गुरु वसंता हे गेल्या कित्येक वर्षांपासून पिंजर येथे होते. त्यांचे गाव कोणते याची अद्याप माहिती मिळाली नाही. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्या पायाला जखम झाली होती. यावेळी त्यांच्या पायाचं ड्रेसिंग डॉक्टर शरदचंद्र लहाने यांनी अनेक वेळा करून दिले होते, असेही गावकरी सांगत आहेत. परंतु एकोणवीस ऑक्टोबर रविवार रोजी त्यांचं निधन झालंय. अवलिया गुरु वसंता यांच्यावर सर्व पिंजरचे गावकरी प्रेम करीत होते. वसंता हे कोणालाही काहीही मागत नव्हते. त्यांचा कोणालाही काहीही त्रास नव्हता. ते नेहमी येथील गणेश भास भारसकर यांच्या किराणा दुकानासमोर ते रात्रीला झोपत होते. यावेळी सर्व शेजारी पाजारी दररोज त्यांना जेवणाची व्यवस्था करत होते. रविवारी त्यांच्या निधनाची माहिती मिळताच गावातील प्रतिष्ठित बंडू राऊत, अशोक इंगळे, ग्रामपंचायत सदस्य गोलू चांगले, यश प्रदीप गावंडे अशा अनेक लोकांनी त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम आटपून घेतला व या अवलिया गुरुला सर्वांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.